नमस्कार मंडळी, तर कशा आहात यूट्यूब फॅमिली आपली? तर चला, बरेच दिवस झाला आपला लॉंग व्हिडिओ नाही, म्हणलं आज काढावा जरा थोडासा लॉंग व्हिडिओ. आणि मी घास खुरपती हा, म्हणजे जांभडायचा चालू आहे. पक्षी काळा कसली भिली मी ह्याला. आणि बघायचं का तुम्हाला गोगल गाय मला सापडली इथं एक. हे का तिला हलवलं ना कशी करते, केवढा मोठा शंख आहे. हे का हे का तिला हात लावला की लगेच बसली बघा ह्याच्यात जाऊन.
पाहिले बघ
बघितलं का?
मोठे टाकलं मग उचललं काना काना.
लय मोठी आहे.
एक मोठे लागलं पोत.
काय झालं? तुम्ही कडाचं काढा, कडाचं मी काढते ही सरी.
पाहिले बघ मोठे लागलं. हा
कडाची काढा की तुम्ही. कसं स्वच्छ दिसतंय बघा ती, किती घाण आहे निघली एका साईडला.
हा तिच्या आई ही दारोडी पण होत.
<laughs> तर बघा किती स्वच्छ दिसतंय असं काढल्यावर मस्तपैकी. आणि बघा इकडचं वातावरण. आणि हे आमचा घास आहे, त्याच्या शेडच्या मागं तिकडं दिसतंय का पलीकडं, तिकडं पण आहे पलीकडं. आणि आमचं कारभारी काढतात इथं, उन्हामुळं दिसेना तरी. तर चला घेतो काढून. आणि आमच्या तात्यांचा ऊस आहे तिकडं, भारी आलाय सगळा. त्यांचंच राहणं इथून सगळं खाली. अरे देवा, चला घेतो, उन्हाच्या आधी घरी जायचंय परत अजून. तुम्ही कडची सरी काढा घेऊ, मी काढते की.
नंबर नाही तर मग
कधी जायचंय?
ती चूर्ण यायचं बघ कधी कसं नंबर कवा येईल काय येईल.
संध्याकाळी आज नंबर घेत असतील की.
त्याला मग कमाल जाऊ त्या दिवशी.
चला तर घेतो आवरून, भाजी करायची अजून घरी जाऊन, काम आवरलं नाही अजून. आज रविवार ह्यांना सुट्टी म्हणलं तोपर्यंत घ्यावं पटपट ही करून. आणि इकडं वस्ती जगताप भाऊजींची घर आहेत आमच्या. विहिरीत पाणी पडतंय. अरे बापरे काटा. तर चला नमस्कार मंडळी, तर बघा मी इथं घास खुरपत होती आणि मला काय दिसलंय थांबा तुम्हाला दाखवते. तर आम्ही लहानपणी असं खेळायचो बघा गोगलगाईसोबत. थांबा तुम्हाला दाखवते केवढी मोठी गोगलगाई बघा ही, आणि केवढा मोठा शंख आहे ती. आणि तिला हात लावलं ना की लगेच ती हात अशी आतमध्ये जाऊन बसती. थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा बघा आता हे सगळी आत चालली बघा आता.